आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आणखीन एका शाळेचं सत्य. योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांची मंजूर संख्या शंभर आहे, कागदावरती अडुसष्ट आहे आणि प्रत्यक्षात शाळेमध्ये पंचवीसच विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांना वसतिगृहाच्या खोलीमध्ये अक्षरशः कोंबण्यात आले.
धनगर समाजाच्या मुलांना इंग्रजी शाळेत शिकता यावं यासाठीच्या जे अनुदान दिलं जातं त्यात आणखीन एका शाळेमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. शाळेचं जे नाव आहे Yogeshwar English school and junior college, Mahal Pimpri, Warud Kazi, जिल्हा chhatrapati sambhajinagar. आता इथे आम्ही आल्यानंतर आम्हाला इथे विद्यार्थी मिळालेत, म्हणजे इथे हे तुम्ही पाहिलं तर इथं तुम्हाला विद्यार्थी पाहायला मिळत आहेत. मात्र यातला जो नियम सांगतो तो नियम असा आहे की एका विद्यार्थ्याला चोवीस चौरस फूट एवढी जागा देण्यात यावी. मात्र इथं जर आपण पाहिलं तर या एका एका कॉटवर म्हणजे हा वरचा भाग आणि हा खालचा भाग, या खालच्या भागामध्ये दोघं जण या ठिकाणी झोपतात. बरोबर बोललोय ना मी?
हो.
हा, दोघं जण झोपतात.
हो.
तुम्ही तर तिघं दिसताय,
आणि एक जण खाली झोपतो.
एक जण खाली झोपतं.
हो.
बर, आणि मुलं मुली
मुलं तिकडून असते आणि मुली इकडून असते.
एकाच रूम मध्ये असता तुम्ही?
हा.
आणि तू मुलांसोबतच राहते?
नाही, मी माझी बेडवर झोपते, ती खाली झोपते यांच्यासोबत.
बर, पण मुलं तुमच्या रूम मध्ये असतात?
हो.
किती जण आहेत तुम्ही या रूम मध्ये?
ह्या रूममध्ये सतरा.
सतरा जण एकाच रूम मध्ये राहताय?
नाही, आता वेगळं वेगळं करणारे सोय होणार आहे वरती.
बर, पण आता तर एकाच राहताय.
हो.
बर, आपण पाहिलं तर या एका रूममध्ये सतरा विद्यार्थ्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आम्ही ज्यावेळेस या शाळेमध्ये पोहोचलो त्यावेळेस आम्ही इथल्या विद्यार्थ्यांची संख्या मोजली, त्यावेळेस ती विद्यार्थी संख्या होती पंचवीस, म्हणजे सतरा रू विद्यार्थी या रूममध्ये आणि उरलेले विद्यार्थी बाजूच्या रूममध्ये शिक्षण घेतात. ही वस्तुस्थिती आहे या शाळेच्या hostel ची. ही आहे या इथे विद्यार्थ्यांसाठीची कॅन्टीन, म्हणजे जिथे यांचे जेवण बनवलं जातं. तिथं जर आपण पाहिलं तर काय स्थिती आहे हे तुम्ही पाहू शकता. इथे तुम्हाला बांधकामाचं साहित्य म्हणजे सिमेंट ठेवलेलं पाहायला मिळतं आहे आणि पुढे एका कोपऱ्यामध्ये काही भांडी आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर यासाठी सेपरेट kitchen असणं असा हा नियम आहे आणि याचं ऑडिट केलं गेलं, म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांनी हे सगळं पाहिलंय, त्याचे फोटो प्रस्तावाला जोडलेले आहेत. मात्र प्रत्यक्षात वस्तुस्थिती अशी आहे की kitchen मध्ये जेवणाच्या वस्तू असायला हव्यात, मात्र तिथं पाहायला मिळतंय बांधकामाचं साहित्य, सिमेंट, लोखंडी तारा.
महालपिंपरीमध्ये जे धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांसाठीचं वसतिगृह चालवलं जातं त्यातले संस्थाचालक yogesh ambhore आपल्यासोबत आहेत. किती विद्यार्थी आहेत तुमच्याकडे?
सर, माझ्याकडे सिक्स्टी एट विद्यार्थी आहे.
सिक्स्टी एट विद्यार्थी आहेत.
हा, मान्यता आपली शंभरची आहे, परंतु डि डिसेंबर जानेवारीमध्ये हे भेटल्यामुळं, मान्यता भेटल्यामुळं विद्यार्थी कमीच भेटले आपल्याला.
बरं, मला एक सांगा, गेल्या वर्षी किती विद्यार्थी होते?
सिक्स्टी एट विद्यार्थी, अडुसष्ट विद्यार्थीचा प्रवेश केला होता डिसेंबर जानेवारीमध्ये.
अडुसष्टच विद्यार्थी.
लेट.
बरं, जे आत्ता जे विद्यार्थी वसतिगृहात आहेत ते गेल्या वर्षी होते?
हो, गेल्या वर्षी होते ना सर.
जे आत्ता मुलं दिसत आहेत हंड्रेड पर्सेंट होते?
हो हो, येस येस, हो, होते ना सर. त्या म्हणजे हंड्रेड पर्सेंट पूर्ण नव्हते काही.
नाही नाही, म्हणजे यातले दहा तरी विद्यार्थी होते?
हो, जास्त होते, दहा नाही सर. त्याच्यामध्ये मला तर काही कमीत कमी चाळीस एक विद्यार्थी त्यावेळेस असे. हो.
चाळीस एक विद्यार्थी. मुलांना प्रश्न विचारला तर त्या सगळ्यांनी एका सुरात उत्तर दिलं की याच वर्षी आम्ही आलो इथं राहायला आणि याच वर्षीच hostel आहे.
नाही नाही, मग हे मी तुम्हाला म्हटलं ना सर, अडुसष्ट विद्यार्थी आहेत, त्याच्यामधून जे आमचे जे विद्यार्थी आहे आता हे लेट पर ॲडमिशन झालेले विद्यार्थी आलेले राहायला आता.
एका विद्यार्थ्याला चोवीस चौरस फूट ही जागा असायला हवी जिथं ते झोपतात, तिथे मात्र एका रूममध्ये तुम्ही एकोणीस विद्यार्थी ठेवल्यात.
ओके ओके.
विद्यार्थी आणि विद्यार्थिनी एकाच रूममध्ये ठेवल्यात.
नाही, डबल नाही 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 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी डबल रूममध्ये नाही सर, एका रूममध्ये नाही आहे, डबल रूममध्ये. पलीकडे विद्यार्थी जे अस गर्ल्स असतात आणि इकडे बॉईज आहे. आणि ॲक्च्युली काय आहे, त्याचा जो नियम चौ जो नियम आहे सर, डबल बेड आहे ना, डबल बेड असल्यामुळे विद्यार्थी तेवढे बसतात ना त्या याच्यामध्ये.
बरं, आपण कॉम्प्युटर लॅबमध्ये आहोत, त्यांना मी सगळे कम्प्युटर सुरू करायला सांगितले. त्यावेळेस इथं आत्ता तरी ह्या वीस पैकी दहा पैकी केवळ एक कम्प्युटर थोडं सुरू झालेलं पाहायला मिळतंय, मात्र ते पण काय वर्किंग करताय अशी स्थिती दिसत नाही, कारण की यावरती आपण पाहिलं तर धूळ मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते आहे. मला एक सांगा, जर विद्यार्थ्यांना तुम्ही सुविधा देऊ शकत नाहीत, विद्यार्थ्यांची संख्या नाही, तरीही तुम्ही अनुदान कसं घेता?
अनुदान कमी भेटलेलं आहे आम नाही नाही सर, शंभर नाही नाही ऐका सर, शंभर टक्के तुम्ही, मी काय म्हणतो, विद्यार्थ्याचे तुम्ही बाईट घेऊ शकता.
तुम्ही कुणाला फसवताय? म्हणजे विद्यार्थ्यांना फसवताय? मी घेतल्यानंतरच बोलतोय,
तुम्ही विद्या ऐका ना सर, विद्यार्थ्याला तुम्ही विचारू शकता का त्यांची जेवणाची व्यवस्था कशी आहे, खाण्यापिण्याची व्यवस्था कशी आहे, राहण्याची व्यवस्था किती आहे.
मी वे, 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 तेच सांग तेच बोलल्यानंतर तुमच्याशी शेवटी बोलतोय.
नाही ना, खूप छान सर, तुम्हाला सांगतो ना.
दोन दोन विद्यार्थिनी एका एका कॉटवर झोपतात, काही खाली झोपतात.
नाही नाही, एक डबल कॉट आहे सर, तो डबल कॉट आहे.
तिथं बोलून आलोय, तुमचे प्रिन्सिपल देखील होत्या तिथे.
नाही नाही नाही, डबल कॉट आहे सर. वन फर्स्ट आणि सेकंड दो दोन कॉट आहे ना, वरती एक मुलगा असतो एका कॉटवर, खाली एक मुलगा असतो एका कॉटवरती.
धन्यवाद. फक्त अपेक्षा एवढीच आहे की जे विद्यार्थी एबीपी माझाशी बोलल्यात विद्यार्थिनी, त्यांना तुमच्याकडनं त्रास होऊ नये.
नाही नाही सर, शंभर टक्के सर, मुलासारखं काळजी घेतो सर. माझे तुम्हाला सांगतो, मी संस्था चालक आणि प्रिन्सिपल माझी मिसेसच आहे, त्यामुळे आम्ही सोबत असतो.
धन्यवाद, धन्यवाद. हे होते संस्थाचालक आणि आणखी एका शाळेची जिथे धनगर समाजाचे विद्यार्थी वसतिगृहात राहतात तिथली स्थिती तुमच्या समोर आहे. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, chhatrapati sambhajinagar.